लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर श्री सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक, तत्ववेत्ता व आदर्श व्यक्तिमत्व होते. शिक्षक ते राष्ट्रपती हा त्यांचा प्रवास नवीन पिढीला खूपच आदर्शवत आहे, असे प्रतिपादन धनवडे एस एम यांनी केलंय. आदर्श माध्यमिक विद्यामंदिर येथे शिक्षक दिनाच्या कार्यक्रमानिमित्त ते बोलत होते. शिक्षक दिनानिमित्त आदर्श माध्यमिक भवानीनगर येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे नेटके नियोजन केलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती व डॉक्टर सर्वपल्ली यांच्या प्रतिमांचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक एस एम धनवडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यानंतर आर्या जाधव या विद्यार्थिनीने शाळेचे मुख्याध्यापक एस एम धनवडे यांचा स्वागत व सत्कार श्रीफळ गुलाबपुष्प देऊन केला. त्यानंतर इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा इयत्ता दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन सत्कार केला व शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. इयत्ता दहावीमधील वैष्णवी कोकेने आपले शिक्षकाविषयी मनोगत व्यक्त केलं. यामध्ये तिने गुरु हे देवतांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ असतात, तसेच शिक्षकांशिवाय आपण कोणतेही ज्ञान मिळवू शकत नाही अशा भावना व्यक्त केल्या. यानंतर एस एम धनवडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रथमतः डॉक्टर राधाकृष्णन तसेच आयुष्यात आलेल्या सर्व गुरुजनांना नमन केलं. ज्याच्यापासून आपण शिकतो तो प्रत्येक जण आपल्या आयुष्यातील गुरु असतो असे त्यांनी सांगितलं. रोज आपण नवनवीन ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. शिक्षकांनी सांगितलेले संस्कार आपण आचरणात आणले पाहिजेत. हीच खरी शिक्षक दिनी शिक्षकांच्या गुरुदक्षिणा असेल असेही त्यांनी सांगितलं. आजचे युग हे एवन तंत्रज्ञानाचे असले तरी सुद्धा ते शिकवण्यासाठी मात्र गुरूंची गरज असते. ज्ञानाचा वापर चांगल्या कामासाठी करावा हे गुरुमुळेच शिकले जाते. तसेच शिक्षक दिनाच्या कार्यक्रम दहावीचे वर्गशिक्षक कदम सर व दहावीचे विद्यार्थी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलं. विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालन इंग्रजीमध्ये केलं व त्यांना मार्गदर्शन धनवडे मॅडम यांनी केलं, त्यांचेही कौतुक केलं. सांस्कृतिक विभाग प्रमुख घाडगे सर यांचेही आभार व्यक्त केले. दिवसभर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी पाचवी ते नववी पर्यंतच्या वर्गांचे अध्ययन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने व शिस्तबद्ध रीतीने पार पाडलं व अध्यापनाचा एक अनोखा अनुभव घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्लोक सूर्यवंशी व यश पवार यांनी हिंदी व इंग्रजीमधून केलं. तसेच कार्यक्रमाचे आभार कुमारी दिव्या पवारने व्यक्त केले. Bureau report, seven star news.